आपण सगळेजण बघत असाल, कळमनुरी शहरामध्ये आमदार संतोषदादा बांगर यांच्या नेतृत्वामध्ये कळमनुरी नगरपालिकेवर शिवसेनेचा करकरीत भगवा फडकवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आपण बघितलं असेल, आमदार संतोषदादा बांगर ज्या पद्धतीने काम करतायत, मागील सहा वर्षापासून कळमनुरी शहरामध्ये ज्यांनी त्यांच्या माध्यमातून जी जी विकास कामे झालेली आहेत, जवळपास दीडशे कोटी रुपयांची विकास कामे या ठिकाणी झालेली आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा आमदार संतोषदादा बांगर यांच्या माध्यमातून कळमनुरी शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं आम्ही काम करणार आहोत. साल आमदार संतोषदादा बांगर ज्या पद्धतीने काम करतायत, त्यांच्यापाशी कुठलीही जात पात धर्म तर सोडा, हा माणूस माझ्या मतदारसंघातला आहे अथवा नाही हे सुद्धा आमदार साहेब बघत नाहीत. प्रत्येक माणसाच्या अडीअडचणी सोडवण्याचं ते काम करतात आणि त्यांच्या त्याच कामाच्या माध्यमातून त्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये देव माणूस नाव कमावलेलं आहे आणि अशा या देव माणसाच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जणाची काम करण्याची इच्छा आहे. बघत असाल, कळमनुरी शहरामध्ये आमदार संतोषदादा बांगर यांच्याच शिवसेना पक्षाची एकतर्फी विजयी घोडदौड चालू आहे. बाकी विरोधी पक्षाचे जे जे कोणी उमेदवार होते, जे जे विरोधी पक्षावाले आहेत, त्यांना प्रभागामध्ये सोडा, नगर अध्यक्ष पदासाठी सुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवार मिळत नव्हते. शेवटच्या दिवशी कुणाला तरी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगून तुम्ही ही उमेदवारी घ्या आणि पक्षाचं नाव ठेवा, अशा पद्धतीने त्यांनी कोणाला तरी उभं करून या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याकडे कुठलाही विकासाचा मुद्दा नाही, त्यांच्याकडे कुठलंही केलेलं काम नाही, केवळ कोणावर काहीतरी बोलायचं आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवून, अफवा पसरवून मतदान लाटायचं हा प्रयत्न त्यांचा केविलवाना चालू आहे. शंभर टक्के आमदार संतोष दादा बांगर यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली कळमनुरीमध्ये शिवसेनेचे वीसचे वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष शिवसेनेचा झाल्याशिवाय राहणार नाही आणि कळमनुरी नगरपालिकेवर भगवा फडकविल्याशिवाय राहणार नाही. तर त्याच्यासाठी कारण असे, आमदार संतोष दादा बांगर केवळ निवडणुकीपुरतं काम करत नाही, तर ते चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मागील सहा वर्षापासून मायबाप मायबाप जनतेची जी सेवा करतायत, त्या माध्यमातून मायबाप जनता त्यांच्यावरती प्रचंड अशी खुश आहे आणि ते आम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि आमच्या पाठीशी खंबीर उभे राहतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.